नाशिक ग्रामीण पोलिसांची अवैध व्यवसायावर धाड. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन तसेच सराईत गुन्हेगारीस प्रतिबंध होण्यासाठी सत्वर कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकांनी सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत अवैधरित्या अंमली पदार्थांची विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणारे तसेच आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर छापे टाकून कारवाई केली आहे. दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे नाशिक ते पुणे महामार्गावर सिन्नर शहराच्या दिशेने एका सिल्वर रंगाच्या कारमध्ये अवैधरित्या अंमली पदार्थ गांजाची चोरट्या रीतीने वाहतूक होणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी नाशिक ते पुणे महामार्गावर हॉटेल न्यू वैष्णवीच्या समोर सापळा रचून एक सिल्वर रंगाच्या होंडा सिव्हिक कार क्रमांक एम एच शून्य एक ई सी सत्तावन्न अठ्ठेचाळीस या वाहनातील प्रथमेश पोपट राऊत, वय पंचवीस वर्ष, राहणार घुलेवाडी, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, शिवाजी गोरख सातपुते, वय सत्तावीस वर्ष, राहणार साईनगर, नेहरू चौक, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले आहे. सदर इसमांच्या कब्जातून ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा चार किलो वीस ग्रॅम वजनाचा गांजा व होंडा सिव्हिक कार असा एकूण आठ लाख तीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर इसम हे विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्याविरुद्ध सिन्नर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच मालेगाव शहरातील तीन कंदील बुधवार वार्ड परिसरात काही संशयित अवैधरित्या धारदार शस्त्रे कब्जात बाळगून काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची बातमी स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकास मिळाली होती. त्यानुसार पथकाने आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीतील तीन कंदील बुधवार वार्ड परिसरातून संशयित नामे अन्सारी अबू हुझेफा रईस अहमद, वय तेवीस वर्ष, राहणार नयापुरा, गल्ली नंबर नऊ, मालेगाव, अन्सारी साद अंजुम, वय वीस वर्ष, राहणार मोती तालाब, गल्ली नंबर चार, मालेगाव यांना ताब्यात घेतले. सदर इसमांच्या कब्जातून दोन धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या. सदर इसम हे विनापरवाना बेकायदेशीररित्या धारदार शस्त्रे कब्जात बाळगताना मिळून आले असून त्यांच्याविरुद्ध आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.